कल्याण पश्चिम येथील प्रभाग क्रमांक 36 बैल बाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यंगस्टर युवा फाउंडेशन आयोजित विद्यार्थी गुणगौरव समारंभ रविवार 8 जून रोजी जिजामाता उद्यान, सांगलेवाडी, नाटे चौक, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाला. विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वह्या, पेन, बॅग आणि कागदपत्रे ठेवण्यास फोल्डर बॅग इत्यादी साहित्यांचे वाटप करण्यात आले. शालेय उपयोगी वस्तू मिळाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण होते. 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खर्डीकर क्लासेस संकेत खर्डीकर आणि श्रीकांत पेटकर लेखक यांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी शिवसेनेचे उपनेते अल्ताफभाई शेख, शहर प्रमुख बाळा प्रवक, उपशहर प्रमुख दत्ता खंडाळगे, उपशहर प्रमुख दिनेश शेटे, विभाग प्रमुख महिला रंजना सांगळे, उपशहर संघटक रुपाली भोईर, आरती बागवे, मौसम सिन्हा, राजू दीक्षित, भागवत बैसाने, राजेश महाळे, विकास रोकडे, प्रथमेश पुण्यार्थी, सुनील वाळुंज, नंदू जोशी, जगदीश वाघचौडे, श्याम मेमाने, सादिक शेख, उदय गावडे, महेंद्र घोलप, लेखराज महाळे, आदेश इंदापूरकर, प्रशांत जाधव, स्वप्नील करपे, राजू नाटे, अंबादास बैरागी, दयालसिंग दुर्वे, गणेश साळवे, वीरेंद्र गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते.
रुपेश भोई आणि अल्ताफभाई शेख यांच्यातर्फे त्यांना हे मनोबल वाढवण्यासाठी आपल्याला टाळ्यांचा गडगडाट व्हायलाच पाहिजे, कारण तुमचे आपला टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे, कारण त्यांचं मनोबल वाढवायचं आपल्याला. त्यानंतर शेख जमालुद्दीन यशस्वी विद्यार्थी.
दिनेशभाई, आपण व्यासपीठावर जाऊया.
75 पॉईंट सुकुल श्रीकांत.
एक जोरदार असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. निवडणुका आल्या म्हणून कार्यालय उघडली जातात आणि ती बंद केली जातात इतर पक्षांची. तसं शिवसेना
समावेश होता.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रभाग क्रमांक 36 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक 36च्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा शाळेही लागलेले जे सामग्री आहे, बॅग, वह्या, दप्तर आणि पेन आणि बऱ्याचशा अशा काही त्यांना लागणारे साहित्य आज शहर प्रभाग क्रमांक 36च्या वतीने आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून दिली आहे. आज प्रभाग क्रमांक 36च्या या कार्यक्रमामध्ये त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला आहे. आज 100 ते 125 विद्यार्थ्यांना इकडे कार्यक्रम, छोट्याखानी कार्यक्रम करून सन्माननीय शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, शहर प्रमुख बाळा परब साहेब आणि सगळे प्रभागातले शिवसैनिक यांच्या हस्ते हा कार्यक्रम समारंभ आयोजित केला गेला.